नमस्कार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीची तिसरी माळ जी 5 ऑक्टोबरला 2024 ला आहे, कशा प्रकारे पूजा, नैवेद्य आणि मंत्र कुठला वापरावा हे या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगण्यात येणार आहे. तर जर कोणी नवीन असेल तर please like, share and subscribe करा आपला channel Giriraj holistic healer, doctor Mamta from Giriraj holistic healer. मी एक रेकी मास्टर आहे, ग्रँड मास्टर आहे. तर या जीवनात प्रत्येकाला वेगवेगळा प्रॉब्लेम असतो, रिलेशनशिप, करिअर, जॉब, नेगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट असतो. तर कोणाला मॅरेजचा इश्यू असतो, जॉबचा इश्यू असतो, करिअरचा इश्यू असतो, कोणाला विजाचा इश्यू असतो. तर कसलाही प्रॉब्लेम असो, please connect me on 8419997229. आपण या इन्स्टिट्यूटमध्ये रेकी हिलिंगद्वारे प्रत्येकाची ऊर्जा, प्रत्येकाची चक्र हील करतो आणि त्यांच्या जे पण प्रॉब्लेम्स असतील ते इझिली इथे सॉल्व्ह होतात. Connect me on 8419997229. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या तिसऱ्या माळेबद्दल माहिती दे. वार आहे शनिवार. तर या दिवशी देवीचं रूप आहे चंद्रघंटा देवी. चंद्रघंटा देवीच्या ललाटावरती चंद्र हे खूप शोभेमान दिसत आहे, म्हणून या देवीचं नाव आहे चंद्रघंटा देवी. हे रूप खूप कल्याणकारी आहे. घंटा देवीचे दशभुजा आहेत. त्या गळ्यात एक पांढऱ्या कलरची फुलांची माळ आहे. तर या भूतलावर अंधकार दूर करण्यासाठी आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी ही चंद्रघंटा देवी प्रकट झाली. या देवीचं उपासना आणि आराधना केल्याने आध्यात्मिक आणि आत्मशक्ती प्राप्त होते. या देवीच्या पूजेमुळे, आराधनामुळे, भक्तीमुळे भक्तांचं मान, सन्मान, प्रतिष्ठान वाढते. त्याचप्रमाणे भक्तांची प्रगती होत असते. यामुळे नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला चंद्रघंटा या देवीची आराधना पूजा केली जाते. या दिवशीचा रंग आहे करडा. त्याचप्रमाणे या दिवशीचा नैवेद्य आहे दूध किंवा दुधाचे पदार्थ. त्याचप्रमाणे या दिवशीचे फुलं आहे गोकर्ण, कृष्णकमळ, निळी फुलं कुठलेही आपण देवीला अर्पण करू शकतो. या देवीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटा नमः. नाहीतर दुसरं मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटा देवी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.